शिवजयंतीनिमित्त श्री जन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या वतीनं रविवारी शासकीय विश्रामगृह येथे महत्त्वाची बैठक संपन्न झाली. शिवजयंती मनामनात, शिवजयंती घराघरात साजरी होण्यासाठी प्रत्येकानं योगदान द्यावं असं आवाहन यावेळी मध्यवर्ती महामंडळाच्या वतीनं करण्यात आलं आहे. या होणाऱ्या विशेष कार्यक्रमाला तानाजी मालुसरे यांच्या वंशजातील शीतल मालुसरे व त्यांचे चिरंजीव रायबा मालुसरे तसंच सिंदखेड राजा राजमाता जिजाऊ यांचे सोळावे वंशज संगीताराजे शिवाजीराजे जाधवर, कोल्हापुरातील शिवव्याख्याते दीपकराव करपे हे उपस्थित राहणार आहेत. यावेळी शासकीय विश्रामगृहात उपस्थित महिला भगिनींनी पाळणा सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर जोजो रे बाळा जोजो रे हे सुंदर गीत सादर केलं. या बैठकीस मध्यवर्ती महामंडळाचे ट्रस्टी, त्याचप्रमाणे पदाधिकारी आणि शिवप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
त्याचं प्रदर्शनसुद्धा रवी मेहते यांनी आपल्या इथे ठेवलं आहे. जे आपले लहान मुलं असतील किंवा संपूर्ण घरातले असतील, ज्यांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातली जी शस्त्र बघायला आवड असेल तर त्यांनी त्यांनीसुद्धा त्या दिवशी सतरा तारखेला सकाळी दहा वाजल्यापासून संध्याकाळी सहा वाजेपर्यंत प्रदर्शनसुद्धा ठेवलं आहे. आणि आपले पंधरा तारखेला सकाळी दहा वाजता छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिष्ठापना सुद्धा झालेली येणार आहे. त्यासाठी सुद्धा सर्व महिलांनी यावं आणि मिरवणूक तर एकोणीस तारखेला माहिती माहिती आहे. तर अजून काय जर तुम्हाला.
जास्तीत जास्त त्या ठिकाणी काम करण्यासाठी महिलांना प्रत्येक विभागातनं त्यांची एक नोंद करून घ्या. त्यांना I card आणि I card त्या दिवशी दिलं जाईल, म्हणजे जेणेकरून इथं आलेल्या सर्वांना शिस्तीत बसायला त्यांच्याकडनं मदत केली जाईल. तर ही मागणी आपण महामंडळाच्या वतीनं घेऊया.